लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता वाटप झाला असून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अत्यंत दिलासा देणारीच बातमी म्हणावी लागेल, कारण की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाल्यानंतर आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य सरकारने या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता यामध्ये काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये देखील या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. आता नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता वाटप झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. जर तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला असेल, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असतील, तर आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता जमा होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना देखील कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की त्या देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आता एकत्र या ठिकाणी जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना आता दिलासा देणारीच घोषणा या ठिकाणी राज्य सरकारने केली आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता अन्नपूर्णा योजनेचे 3 गॅस सिलेंडर म्हणजेच की 3 गॅस सिलेंडर योजनेचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे देखील या ठिकाणी पैसे जमा होत आहेत. 3 गॅस सिलेंडर योजनेचे पैसे म्हणजेच की या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, प्रत्येक गॅस सिलेंडर 830 रुपये अशा प्रकारे 3 गॅस सिलेंडर म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपये देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्य सरकारने या ठिकाणी पैसे वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता मान्यता दिली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे जमा होत आहेत. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅसचे पैसे म्हणजेच की 830 रुपये, 830 रुपये आणि 830 रुपये एकत्रितरित्या जर पाहायला गेलं तर साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम देखील आता जमा होण्याचे काम सुरू झालेले आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 2490 रुपये जमा होत आहेत आणि एकूण 2490 रुपये म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत, तर आता नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये मिळणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे पैसे कसे मिळवायचे ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, लक्षपूर्वक ऐकत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता सर्व काही पाहणार आहोत, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना 13वा हप्ता जाहीर, या दिवशी खात्यावरती येणार थेट 1500 रुपये. म्हणजेच की आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयांचा मिळणार आहे, काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना आता 3000 रुपयांचा मिळणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि त्यानंतर लवकर हप्ता मिळवण्यासाठी देखील काय करावं लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता सर्व काही अपडेट पाहत आहोत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो जमा होत आहे. आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये आता जमा झाले आहेत. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया आता लवकरच सुरू होत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आपल्याला 3000 रुपयांची रक्कम पाहायला मिळणार आहे. यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशी रक्कम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता कधी मिळणार आहे, त्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे या ठिकाणी पाहू शकता, आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो जाहीर झाला आहे. या दिवशी थेट खात्यावरती पैसे जमा होणार अशा प्रकारची या ठिकाणी आता बातमी समोर आली आहे. आता ही सविस्तर बातमी आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे जमा होत आहेत आणि गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते पाहूयात आणि सर्वात शेवटी नेमका जुलै महिन्याचा जो हप्ता तो कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा मिळणार आहे ते आपण शेवटी पाहणार आहोत. आता सर्वात अगोदर जर पाहायला गेलं तर नेमका गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे पैसे कोणत्या लाडक्या बहिणींना मिळत आहेत आणि गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेचा लाभ कसा मिळवायचा हे आपण आता पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. मोफत 3 गॅस सिलेंडर म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर प्रत्येक गॅस सिलेंडर 830 रुपये अशाप्रमाणे 3 गॅस सिलेंडरचे एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः 830, 830 आणि 830 यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपयांची रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. राज्य सरकारने या ठिकाणी निधी वितरित करण्यास मान्यता दिली असल्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे या ठिकाणी काम सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता हे गॅस सिलेंडरचे पैसे तर जमा होत आहेत, मात्र आम्हाला लाभ घेण्यासाठी म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी आता आम्हाला काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता गॅस सिलेंडर योजनेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी काय काय करावं लागणार आहे, अट काय आहे, पात्रता काय आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता लाभ घेण्यासाठी लाभार्थी महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडे पंतप्रधान उज्ज्वला योजनेचे गॅस कनेक्शन असावे. तुमच्याकडे गॅस कनेक्शन आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. लाभार्थ्यांकडे म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्यांचे पैसे मिळवण्यासाठी म्हणजेच की लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांकडे या ठिकाणी पंतप्रधान उज्ज्वला योजनेचे गॅसचे कनेक्शन असावे लागणार आहे. त्यानंतर गॅस कनेक्शन महिला लाभार्थ्याच्या नावावर असणे आवश्यक आहे, म्हणजेच की तुमच्या घरातील जो गॅस आहे तो पुरुषाच्या नावावरती नाही तर महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांनाही आता मोफत गॅस सिलेंडर मिळण्यास या ठिकाणी पात्रता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा देखील लाडक्या बहिणींना आता गॅस सिलेंडर योजनेचे पैसे या ठिकाणी वाटप सुरू झाले आहेत. प्रति गॅस सिलेंडर 830 रुपये याप्रमाणे 3 गॅस सिलेंडरचे या ठिकाणी 2490 रुपये अशी रक्कम आता जमा होत आहे. त्यानंतर आता अर्ज प्रक्रिया काय आहे थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, तुम्ही आधीच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये नोंदणी केली असेल तर तुम्हाला वेगळा अर्ज करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. जर तुम्ही अजून नोंदणी केली नसेल तर तुम्हाला या दोन्ही योजनांपैकी म्हणजेच की या ठिकाणी पाहू शकतात प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनामध्ये किंवा म्हणजेच की या दोन्हीपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणीसाठी तुम्ही संबंधित सरकारी कार्यालयामध्ये किंवा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी नोंदणी 100% करू शकता. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या योजनेमध्ये तुम्हाला वर्षाचे 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. प्रत्येक गॅस सिलेंडर 830 रुपये याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः 830 830 830 म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि त्यानुसार आता पैसे जमा करण्याचे देखील या ठिकाणी काम सुरू झाले असल्यामुळे पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थेट हे पैसे जमा होत असल्याची देखील माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तुम्ही योजनेसाठी पात्र असल्यास तुम्हाला कोणत्याही प्रकारची कागदपत्रे सादर करण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी थेट तुमच्या गॅस एजन्सी संपर्क साधू शकता. तुम्ही एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. त्यानंतर अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील पुरवठा विभागाशी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील या ठिकाणी अर्जाची प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजेच की आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पैसे जमा करण्याचे या ठिकाणी काम सुरू झाले आहे. 3 गॅस सिलेंडरचे पैसे म्हणजेच की 830, 830 आणि 830 यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2490 रुपयांची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती किंवा म्हणजेच की गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही जर अर्ज केला, पात्र ठरला तर तुमच्या थेट बँक खात्यावरती 2490 रुपयांची रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेऊ शकता. मात्र यामध्ये महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर लाभ घेण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांमध्ये तुम्हाला नोंदणी करणे आवश्यक आहे किंवा या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्ही नोंदणी करणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. या दोन्ही योजनांपैकी कोणत्याही एका योजनेमध्ये तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुम्ही 100% लाभासाठी या ठिकाणी पात्र ठरू शकता. आणि या संदर्भामध्ये तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी या ठिकाणी 100% करू शकता. आणि अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र असाल आणि तुम्हाला या ठिकाणी वर्षाचे 2490 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचे या ठिकाणी पैसे मिळवू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. आता त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता आता नेमका कधी मिळणार आहे ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा हप्ता आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता.
लाडकी बहीण योजना 13वा हप्ता जाहीर अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या दिवशी खात्यावरती 1500 रुपये जमा होणार. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेचा जो 13वा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये, काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये अशा पद्धतीने आता जमा होणार आहे. आता माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली एक खूप चांगली योजना आहे. या योजनेमुळे राज्यातील अनेक महिलांना दर महिन्याला पैसे मिळत आहेत. सरकार त्यांना महिन्याला 1500 रुपये त्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा करत आहे. हे पैसे महिलांना घर खर्चासाठी आणि स्वतःच्या गरजांसाठी उपयोगी पडत आहेत. आता योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आत्मनिर्भरता आणणे. आतापर्यंत या योजनेचे 12 हप्ते म्हणजेच की 12 वेळा पैसे या ठिकाणी वाटप झाले आहेत. आता 13वा हप्ता म्हणजेच पुढचा टप्पा देखील आता लवकरच सुरू होत आहे अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सध्या तरी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता याच महिन्यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2 हप्त्याचे पैसे आपल्याला जमा पाहायला मिळणार आहेत. यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता नेमका जुलै महिन्याचा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. म्हणजेच की अजून साधारणतः 10 ते 15 दिवसांच्या आत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल, कारण की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2 हप्ते पाहायला मिळणार आहेत. यापैकी एक हप्ता म्हणजेच की जून महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी 10 ते 15 दिवसांच्या आत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळत आहे. म्हणजेच की अजून 10 ते 15 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार, गॅस सिलेंडर योजनेचे पैसे कसे मिळवायचे हे तर तुम्हाला माहीतच झाले असेल. आता त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. आता जर एखाद्या महिलेला मे किंवा जून महिन्याचे पैसे मिळाले नाहीत तर त्या महिलेला जुलै महिन्याचा हप्ता जो आहे तो 4500 रुपयांचा मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता आणि जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो एकूण 4500 रुपयांचा मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना फक्त जून महिन्याचा आणि जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता या ठिकाणी 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने आता काही लाडक्या बहिणींना 4000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये देण्यामध्ये येणार. आणि आता ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे हप्ते मिळाले आहेत, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापर्यंत जेवढे हप्ते होते तेवढे ज्या लाडक्या बहिणींना मिळाले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा 1500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीने आता हप्त्याचे वाटप हे होणार आहे. साधारणतः 24 जुलैपर्यंत हप्ता हा जमा होईल अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की जुलै महिन्यातच जुलै महिन्याचा 13वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होईल अशा पद्धतीची आजची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.